ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
चैत्रशुद्ध नवमी अर्थात रामनवमी असल्यानं शहरातील प्रभू श्रीरामांची लहान मोठी विविध मंदिरं प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झाली आहेत. यानिमित्त श्रीराम मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास करण्यात आली आहे. प्रतिपदेपासूनच राम मंदिरात नवरात्रोत्सव सुरू होता. तसेच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले. दुपारी 12ला श्रीराम जन्मोत्सव मंदिरात साजरा करण्यात आला. शहरातील प्रसिद्ध DGP नगर 1 विघ्नहरण गणेश मंदिर श्रीराम जन्मोत्सवाची पार पडला. यानिमित्त मंदिरात अभिषेक, पूजा, रामरक्षा पाठ, भजन, कीर्तन, पाठ, महाआरती, दर्शन, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. जय श्रीरामाचा घोष, कपाळी जय श्रीराम नावाचा लावलेला गंध, पारंपरिक वाद्यांचे वादन, श्रीराम जय राम जय जय राम या जपानं राममय झालेला परिसर, अशा भक्तिमय वातावरणात रामनवमी विघ्नहरण गणेश मंदिरात साजरी करत भाविकांनी दर्शन, महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे रविवारी तापमान 40 अंशांवर पोहोचलेले असताना रामजन्म आणि त्यानंतर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्यानं मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
आज संपूर्ण भारतवासियांचा उत्साहाचा, आनंदाचा आणि आपल्या सगळ्यांचा आनंदाचा दिवस असलेला रामनवमी, आपले आराध्य श्री प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस आणि तो नाशिक शहरामध्ये हा साजरा करणं म्हणजे परमभाग्य, कारण प्रभू श्री रामचंद्रांचे चरण स्पर्श ह्या नाशिक भूमीमध्ये झालेले आहे. त्यामुळे ही भूमी त्यांच्या चरणांनी स्पर्श करून पावन झालेली आहे. अशा या कुंभनगरीमध्ये विघ्नहरण गणेश देवस्थान इथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्रीरामाचा जन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा झालेला आहे. श्रीरामाची भजनं असेल, सुमधुर गीतं असेल आणि गीतरामायण असेल, असे सुमधुर गीतांचा कार्यक्रम माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, विघ्नहरण गणेश देवस्थान, DGP नगर हाऊसिंग सोसायटी आणि शिक्षण क्रीडा सांस्कृतिक मंडळ, आदिशक्ती श्री प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. हा गाण्याचा कार्यक्रम होऊन 12 वाजता श्री राम जन्म अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे.
भारतीय जनता पक्ष नाशिक महानगर सर्व विभागात पक्षाचा स्थापना दिवस आणि रामनवमी उत्सव संयुक्त साजरा करण्यात आला. नाशिकसह महाराष्ट्रात सभासद नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण झाल्याबद्दल भाजपची लोकाभिमुख पक्षाकडे वाटचाल सुरू. जागतिक स्तरावर सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेल्या या पक्षाचे सुमारे 15 कोटींपेक्षा जास्त सभासद आहेत. आपल्या महाराष्ट्रातीलच सदस्य संख्या 1.5 कोटींच्या वर आहे. नाशिकच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन मार्गदर्शन करत कौतुक केले. प्रभाग क्रमांक 23 DGP नगरमध्ये 8,000हून अधिक सदस्य नोंदणी करून नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सभासद नोंदणी करण्यासाठी विक्रम करण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या उपस्थितीत भाजप स्थापना दिन साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा भाई, आप आगे बढ़ो. नरेंद्र जी, आप आगे बढ़ो. आमच्या सगळ्यांचा अभिमान आणि स्वाभिमान असलेला भारतीय जनता पार्टीचा आज हा स्थापना दिवस आहे. आज वर्धापन दिन आहे. भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे तो अंत्योदय, समाजातील शेवटच्या घटकाचा विकास झाला पाहिजे या भावनेतून हा स्थापन झालेला भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. आणि मला सांगायला आनंद होत आहे की आज जगभरातील सगळ्यात मोठा एक नंबरचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये माननीय आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून 1.5 कोटीचा पल्ला हा महाराष्ट्राने पार केलेला आहे आणि आमच्या प्रभाग क्रमांक 23मध्ये 8,000पेक्षा जास्त सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे आम्ही करू शकलेलो आहे. या देशाच्या विकासासाठी, देशाच्या हा जगभरामध्ये भारताचं नाव मोठं करण्यासाठी मोदीजी जे काम करत आहेत त्यांना हा सपोर्ट हा आमच्या प्रभागातनं देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
या कार्यक्रमासाठी माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी, संध्याताई अभिजित कुलकर्णी, उपाध्यक्षा नाशिक शहर भाजपा अध्यक्ष, आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान संयोजक वैभवदादा कुलकर्णी, बापूसाहेब कुलकर्णी, अरुण दोंदे, वैशाली पिंगळे, सुनील बच्छाव, दिगंबर गवळी, सुरेश भावसार, योगेश घुगे, रवींद्र पाटील, विजय राळेगावकर, भगवान शिंदे, अरुण महाशब्दे आदी पक्षाचे सदस्य आणि प्रभाग नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंकुर, मी पर्यावरण योद्धा, मी हिरवांकुर, मी पर्यावरण योद्धा. झाडे लावा.